नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा Sarika Fashion या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर आज मी तुम्हाला पेपर सिल्क साडीवरच्या ब्लाऊज गळ्याची कटिंग आणि स्टिचिंग दाखवणार आहे. तर हा कपडा एकदम कडक आहे आणि हा ब्लाऊज काटाचा आहे बघा. तर काठपदर साडीसारखा हा ब्लाऊज आहे, पण हा पेपर सिल्कमध्ये एकदम कडक आहे. तर ब्लाऊजची तयार उंची 14.5 आहे, त्यात 1 इंच मिळून आपल्याला 15.5 इंच घ्यायचा आहे बघा. छातीची घडी आहे 8.5 इंच, त्यात 1.5 इंच मिळून 10ची घडी घ्यायची आहे. मुंडा घ्यायचा आहे 6 इंचावर आणि गळा रुंदी टाकायची आहे 2.5 इंचावर आणि शोल्डर घ्यायचा आहे 3 इंच. तर अशा पद्धतीने इथं गळ्याचं माप टाकून घ्यायचं आहे. 9.5 इंचावर गळ्याची उंची टाकायची आहे आणि आडव्यामध्ये 2.5 इंच घेऊन बरोबर वरच्या साईडला ही माप बघायचं आहे. 2.5 इंच घेऊन अशी एक सरळ रेष ओढून घ्यायची आहे आणि यामधून आपल्याला आता गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे बघा. तर मी कशा पद्धतीने गळ्याला आकार देऊन त्याची कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मैत्रिणींनो, पेपर सिल्क साडीवर बघा या गळ्याची डिझाईन किती छान दिसणार आहे. तर इथे मी गळ्याला आकार देऊन घेतलेला आहे. तर बघा मी कशा पद्धतीने गळ्याला आकार दिलेला आहे. तर अस्तरवर अगोदर गळा कट करून घ्यायचा आहे. तर बरोबर इथं गळा कट करून घेतलेला आहे मी अस्तरवर. तर असा गळा इथं पुन्हा शिवून तयार होणार आहे. तर आता मेन फॅब्रिक घ्यायचा आहे आणि त्यावर अस्तरचा कपडा ठेवून गळा जशास तसा कट करून घ्यायचा आहे. हा पेपर सिल्क ब्लाऊज आहे, तर हा कपडा निसटतो म्हणून मी अस्तर साईडला ठेवून गळा कट करून घेत आहे. तर व्यवस्थित गळा कट करून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने गळा कट करून झाल्यानंतर मेन फॅब्रिक खाली सवाशी ठेवायचा आहे आणि त्यावर अस्तर ठेवून गळ्याच्या कडेने बरोबर शिवून घ्यायचा आहे. आणि जिथं कोण आलेला आहे तिथं सुई थोडीशी खालीच ठेवायची आहे आणि गळा वळवून घ्यायचा आहे, म्हणजे गळ्याला आकार जसा कट केलेला आहे तसाच येणार आहे. तर अशा पद्धतीने गळा शिवून घ्यायचा आहे बघा. इथं एक कोन आलेला आहे, तिथं सुई खालीच ठेवलेली आहे. गळ्याला बरोबर इथं शिवून घेतलेला आहे. तर मधला कपडा कट करून गळ्याच्या कडेने कट द्यायचे आहेत जवळजवळ आणि जिथं कोन आलेला आहे तिथं आठवणीनं कट द्यायचा आहे, कारण की पुन्हा गळा सवाशी केल्यानंतर गळ्याला आकार हा व्यवस्थित येईल. तर अशा पद्धतीने कट देऊन घ्यायचे आहेत. आता गळा सवाशी करून घ्यायचा आहे बघा. तर गळ्याच्या कडेने टीप मारायची आहे, तर टीप ही एकदम किनारीला मारायची आहे आणि जिथं कोन आलेला आहे तिथं सुई खालीच ठेवायची आहे आणि गळा वळवून घेतल्यानंतर त्या ठिकाणी गळ्याला आकार हा व्यवस्थित येणार आहे.
तर अशा पद्धतीने हा गळा शिवून घ्यायचा आहे. तर इथं गळा शिवून झालेला आहे, साईडने अस्तर जोडून घ्यायचा आहे. तर अस्तर हे व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. बघा, बरोबर अस्तर कपडा हाताने प्रेस करायचा आहे. तर अशा पद्धतीने इथं अस्तर जोडून घेतलेला आहे. बघा मैत्रिणींनो, पेपर सिल्क साडीवरच्या ब्लाऊजवर इतकी सुंदर डिझाईन तयार होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ बघत असताना स्किप करू नका. स्किप केला तर तुम्हाला डिझाईन कशी झाली ते समजणार नाही. आणि ज्या कोणी मैत्रिणी Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं आता कमरेचे टक्स मारून घ्यायचे आहे. दोन्ही साईडचे टक्स मारून झाल्याच्या नंतर खालची आता कमरपट्टी लावून घ्यायची आहे. तर हा गळ्यातला उरलेला कपडा आहे, तर त्याला जोड देऊन इथं ही पट्टी कमरेला लावून घ्यायची आहे. बघा, वरच्या साईडने मी सव्वाशे बाजूवर पट्टी ठेवलेली आहे. आता ही पट्टी आतल्या बाजूला मुडपून घ्यायची आहे. तर एक वेळ शिवून झाल्यावर यावर एक दाब टीप द्यायची आहे. तर वरच्या बाजूने दाब टीप देऊन आता ही पट्टी आतल्या बाजूने मुडपून शिवून घ्यायची आहे. बघा, पट्टी ही व्यवस्थित शिवून घ्यायची आहे. बघा, इथं पट्टी शिवून झालेली आहे. तर किती छान पट्टी लावलेली आहे बघा. इथं गळा शिवून झालेला आहे आणि कमरपट्टी ही लावून झालेली आहे. तर असे मी आता चौकोनी कापड घेतलेले आहेत. 2.75 2.75 इंचाचा कपडा घेतलेला आहे. दोन्ही साईडने 2.75 इंच घेतलेला आहे. त्याची अशी कळी तयार करून घ्यायची आहे. तर अशी कळी तयार करून झाल्यावर आपल्याला पुन्हा अनेक वेळेस या कळीला शिवून घ्यायचं आहे. बघा, तर डिझाईनची कळी तयार करायची आहे. तर अगोदर मी अशा कळ्या शिवून दाखवते, पुन्हा मी बघा इथं अनेक वेळेस या कळीला मुडपून शिवायचं आहे, म्हणजे इथं डिझाईन तयार होणार आहे बघा कळीची. तर पूर्ण कपड्याच्या आपल्याला अशा कळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. आणि मैत्रिणींनो, ही डिझाईन खूप कमी वेळामध्ये होणार आहे आणि तुम्ही अशी डिझाईन कुठल्याही ब्लाऊजवर अशी डिझाईन करू शकता. तर एकदम छान डिझाईन आहे आणि साधी आणि सोपी आणि कमी वेळामध्ये होणार आहे ही डिझाईन. काठपदर साडीवरच्या ब्लाऊजवर साडीतल्या कपड्यापासूनही तुम्ही अशी डिझाईन तयार करू शकता. तर बघा, इथं कळ्या करून तयार झालेल्या आहेत. या ज्या कळ्या तयार केलेल्या आहेत त्या गळ्याच्या कडेने लावायच्या आहेत, तेही खालच्या बाजूनीच कळ्या लावून घ्यायच्या आहेत. जिथं कोन आलेला होता त्या कोनापासून तर या कोनापर्यंत अशा कळ्या एकाला एक कळी लावून शिवून घ्यायचं आहे.
दोन्ही साईडला समान कळ्या आल्या पाहिजे खालच्या घेराला. तर एक साईडला 6 कळ्या लागणार आहेत आणि दुसऱ्या साईडला 6 कळ्या लागणार आहेत. बघा आता इथून इकडं 6 कळ्या लावून घ्यायच्या आहेत. तर या टोकापासून ते त्या टोकापर्यंत अशा आपल्याला बरोबर कळ्या लावून घ्यायच्या आहेत. बघा इथं कळ्या लावून झालेल्या आहेत. तर कडेचा उरलेला दोरा हा कट करून टाकायचा आहे. जर कपडा जास्त उरत असेल तर कपडाही कट करून टाकायचा आहे. तर इथे मी मल्टी कलरची लेस घेतलेली आहे, एकदम छान लेस आहे ही. तर अगोदर जिथून कळ्या लावून घेतलेल्या होत्या तिथपर्यंतच लेस लावून घ्यायची आहे. पुन्हा त्यावर डबल टीप मारायची आहे. तर आता वरच्या साईडने गळ्याच्या लेस लावून घ्यायची आहे. तर खालीपर्यंत लेस तशीच लावत यायची आहे. बघा मी इथं अशा पद्धतीने लेस लावून घेतलेले आहे. तर दुसऱ्या साईडची लेस ही खालच्या साईडने लावून घ्यायची आहे, कारण की वरच्या बाजूने व्यवस्थित लावता येणार नाही. तर खालच्या बाजूने वरी जायचं आहे. माझ्या गोड ताईंनो, पेपर सिल्क साडीवरच्या गळ्यावर ही ब्लाउज डिजाइन कशी झाली आहे ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हाच व्हिडिओ बघत राहा. तर एकदम छान अशी गळ्याची डिझाईन इथं तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा.